पहिल्या वर्षीच्या नटवर्य श्रीराम गोजमगुंडे राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेच्या समारोप आणि बक्षीस वितरणाला आपल्यामध्ये उपस्थित असलेले, ज्यांना आपण रुपेरी पडद्यावर पाहत असतो, ज्यांचा अभिनय पाहताना अनेकदा आपला श्वास देखील थांबतो आणि ज्यांच्या येण्यामुळं लातूरच्याच नव्हे तर सहभागी झालेल्या सर्व कलावंतांना मनापासूनचा आनंद झालेला आहे, असे सन्माननीय अरुणजी नलावडे साहेब, ज्यांना रिअल लाईफ सिंगम म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो, असे अतिशय कर्मठ आणि तितकेच संवेदनशील पोलीस अधिकारी असणारे सन्माननीय पोलीस उपमहानिरीक्षक माननीय शहाजीरावजी उमाप साहेब, मंचावर उपस्थित ज्यांच्यामुळे ही नाट्य स्पर्धा मूर्त स्वरूपाला येऊ शकली ते अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या लातूर जिल्हा शाखेचे अध्यक्ष. आणि काय योगायोग आहे बघा, मंचावरती माननीय उमाप साहेब आहेत आणि या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये जे प्रमुख भूमिका बजावत आहेत त्यांच्यावरती देशभरामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी केसेस चालू आहेत, परंतु त्या सर्व केसेस या मानव अधिकार आणि भ्रष्टाचार निर्मूलनाच्या आंदोलनाच्या संदर्भात आहेत, म्हणून त्यांची मिशी सुद्धा आज सुद्धा तेवढीच कडक आपण पाहायला बघतो. ते आदरणीय प्रदीप पाटीलजी खंडापूरकर साहेब, श्रीराम काकांना मनापासून प्रेम करणारे आणि अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या लातूर शाखेचे सचिव आणि ज्यांनी सर्वप्रथम ही संकल्पना आपल्यासमोर मांडली की तात्यांच्या नावाने ही स्पर्धा सुरू व्हावी आणि राज्यभरातून स्पर्धक इथे यावेत असे धनंजय बेंबडे साहेब, आज त्यांची उपस्थिती नाहीये पण ज्यांच्यामुळे हा हॉल उपस्थित उपलब्ध होऊ शकला, ही स्पर्धा यशस्वी होऊ शकली असे दयानंद महाविद्यालयाच्या शिक्षण संस्थेचे सचिव आणि तात्यांचे एकेकाळी मित्र राहिलेले लक्ष्मीनारायणजी लावटी साहेब, रमेशजी बियानी साहेब, प्राचार्य शिवाजीरावजी गायकवाड साहेब, या कार्यक्रमाचे संयोजन आणि त्याच्यामध्ये प्रायोजकत्वाची भूमिका बजावणारे सर्व प्रायोजक, त्यामध्ये प्रामुख्याने नाव घ्यावंसं वाटतं ते लातूर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संघचालक आणि श्रीराम काकांचे भाचे असा हे दुहेरी योग ज्यांनी इथं निर्माण केलेला आहे ते प्राध्यापक राजेश्वरजी बेंबडे साहेब, अहमदपूरचे सन्माननीय आशिषजी गुनाले साहेब, सुनीलजी पाचभाई साहेब, डॉक्टर आनंदजी कलमे साहेब, प्रतापजी पाटील साहेब, धीरजजी बेंबडे साहेब, धनराजजी बरुरे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले लातूरमधील अनेक नाट्य संस्थेचे अध्यक्ष, पदाधिकारी, अनेक कलावंत, प्रामुख्याने ज्यांचं नाव घ्यावं ते कल्याणजी वाघमारे साहेब, पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष आणि श्रीराम तात्यांच्या घनिष्ठ संबंधी असणारे आणि ज्यांच्यामुळं आज उमाप साहेब या कार्यक्रमाला आमच्यापर्यंत आलेले आहेत असे अशोकरावजी चिंचोले साहेब, उपस्थित सर्वच मान्यवर. खरं तर प्रत्येकाचा वेळ नाव घेऊन मी वेळ घेऊ इच्छित नाही, कारण मला नाईट वॉचमॅनची भूमिका संयोजकांनी दिलेली आहे. परीक्षक आपला रिपोर्ट तयार करतायत आणि त्याच्यासाठी जो काही काळ लागणार आहे त्याच्यामध्ये बॅटिंग करण्याकरिता मला आयत्या वेळचा खेळाडू म्हणून उतरवलेला आहे. आणि धनंजय बेंबडे साहेबांनी सांगितलं की मला माझ्या वडिलांकडनं राजकीय आणि काकांकडनं कलेचा वारसा मिळालाय. मला वाटतं तुम्ही दोघांनी ते फारच मनावर घेतलं, कारण राजकारणाचा वारसा कसाबसा पुढे नेतोय, पण कलेच्या वारशाबद्दल बोलणं तसं कठीण आहे. आणि जेव्हा मंचावर अरुणजींसारखा तळपता सूर्य या कलेचा असतो त्यावेळेस त्याच्या समोर उभा राहून बोलावं ही माझ्यासारख्याची पात्रता खरं म्हणजे नाहीये, परंतु मला सुद्धा बोलण्याची संधी या ठिकाणी मिळतीये. या मागची शक्ती जर कोणी असेल तर त्या शक्तीचं नाव आहे श्रीराम गोजमगुंडे. योगायोग कसे असतात बघा, अरुणजींचा जन्मदिवस सुद्धा ऑगस्ट महिन्यातला, मी चुकत नसेल तर कदाचित सोळा ऑगस्ट आहे, सव्वीस ऑगस्ट, आणि श्रीराम काकांचा सुद्धा जन्मदिवस सव्वीस ऑगस्टच आहे. म्हणजे नियती कशी आपल्याला फिरवून एकत्र आणत असते. पाच वर्षापूर्वी तात्यांच्या नावचा पुरस्कार पुण्यामध्ये द्यायला श्रमिकजींनी सुरुवात केली तर पहिला पुरस्कार अरुणजींना देण्यात आला आणि आज तात्यांच्या नावानं लातूरची ही सगळी रंगकर्मी मंडळी एक नवीन स्पर्धा श्रीराम करंडकाच्या नावानं इथं सुरू करतेय आणि त्याच्या बक्षीस वितरणाला अरुणजींनी वेळ द्यावा. खरं तर त्यांची प्रकृती बरी नाहीये, सिनेमाची शूटिंग त्यांनी आटपली आहे कालच आणि थेट ते लातूरमध्ये उपस्थित झालेले आहेत. त्यामुळे लातूरकरांच्या वतीनं मी साहेब आपले मनापासून या ठिकाणी आभार मानतो. शहाजी उमाप साहेब म्हटलं की अंगावरती काटा येतो, म्हणजे आपल्यासारख्यांच्या नाही, ज्याच्या मनामध्ये गुन्हे असेल किंवा जो गुन्हेगाराच्या प्रवृत्ती.